काय करते तू? हे सगळं तोंडाला काय लावून घेतलंय तू? हा, तोंडाला सगळी माझी लिपस्टिक लावून घेतली तू. हा मिशू, मिशू तोंड दाखव. हे बघा. हा, आवाज करू, आवाज करू. तिला हे गणपतीचं सॉन्ग खूप आवडतं, तिला आवाज लागतो. बाबू काय बोलते, सगळं तोंड खराब झालंय. चला आता चहा टाइम झालेला आहे, चहा आणि बिस्किट खाते. आता एंजल येईल थोड्या वेळात, तर मम्मी नाही आहे. एकदा बघू संध्याकाळी बाबू कशी करते, कारण त्यांना 1 वीक तरी दुपारी करायची शिफ्ट. तिची तब्येत पण ठीक नाही आहे ना म्हणून. हे घे, नको खाऊस तू बिस्किट, तुला खोकला येतो ना. बघ खाणार नाही पण सगळं काढून ठेवते.
चहा नाश्ता घेऊन सर्व घर क्लिनिंग करून मग मी भाजी साफ करायला बसलेले. खूप मोठी जुडी आणलेली पप्पांनी, म्हणजे 2 वेळेस होईल इतकी मोठी होती ती. आणि मग अर्धे साफ करायचं ठरवलं, कारण मिश्काना काही करायला देतच नाही आहे. आणि मग तिला ती मी भाजी साफ करायला बसले तसं तिचं ते ट्रॉलीतले सगळे कांदे काढून जाळीमध्ये खाली टाकून देते. आणि मग ट्रॉली पुढे खेचून बोलते मी लपली आहे तर मला शोधा आणि मला भाव करा. तिचं ना खूप असं सुरू असतं. मग भाजी वगैरे बनवाय.
लाल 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 काय केलं?
सगळं लिपस्टिकने तोंड केले लाल. मिशू
अरे बाबा, तू काय करतो? आज आपल्याला मंडी, आज आपल्याला मंडी. आई कुठे?
हे कामावर, कामावर. आज काय घेतलं एंजू स्पोर्ट्स मध्ये? आज काय घेतलं? मिशू चावायचं नाही. बघ चावली ती तिला. पडेल पडेल ती. हा, चावू नका ती तिला, चिडते ग. घे उचलून घे. अरे बघ कशी चावली. ए ए, का चावली तू? का चावली एवढी? हा, का चावली? त्या ती तरी पण प्रेम करते. एंजू, हे दात लागलाय का लिपस्टिक लागली? दात आहे ना का लिपस्टिक आहे?
दात एवढ्या जोरात दुखतोय.
खरं चावली जोराची.
डान्स क्लास म्हण.
हाय ना डान्स क्लास आहे ना.
सगळ्या लपून ठेवल्या बांगड्या, ती पण लपवते. लई चाप्टर आहे ते. ती ना एंजू मला काहीच करायला देत नाही बघ ना. आता तू तिला बघशील, मी बनवू पटकन. हा खेळशील तिच्या बरोबर? दमली आहेस तू? दमलेली नाहीये? मला का असं वाटतं तू दमली? अशी अशी जाम सर्दी झाली आहे तिला. हा आहे घे, ते बघ लगेच रुमाल मागते ते बघ. हा व्यवस्थित पूस, दीदी साफ करते बघ. आहा हसते बघ कशी. मिशू
वैष्णवी सोबत
ठीक आहे, नको जाऊ. लपून ठेवते बघ सगळ्या बांगड्या, बघा सगळ्या बांगड्या लपून ठेवल्या तिने. कसं तिला ना एवढं काय डोकं आहे कुठून. चल एंजू, एंजू मी बनवते. हा भाजी बनवली आहे आणि चपात्या बनवता बनवता मी बंद केला गॅस, देत नव्हते मग मी बंद केला आणि बसले. म्हटलं नंतर एंजल आल्यावरतीच करूया.
मम्मी,
तिचे पप्पा होते तेव्हा मी भाजी बनवली. बघा परत रडते.
मम्मी, वैष्णवी सोबत माझं झगडं.
आ झगडे झाले वैष्णवी सोबत तुझे झगडे झाले.
मी ती मॉलला गेलेली ना, तर तीच बॅग घेऊन गेलेली, तर त्याच्यातच बिल राहिला, तर ती दाखवत होती मला बिल, तर तिने मी बघायला घेतलं हातात, तर तिने मारलं मला. उद्यापासून नाही जाणार.
ठीक आहे, मग तू वेगळी जा, ती वेगळी जा, ठीक आहे. मग दोघी सोबत नका जाऊ. मुलांचं असंच थोडा वेळ भांडतात आणि थोड्या वेळानंतर परत एकत्र होतात. आता दोघींना एकमेकींना सोबत कोण नाहीये, एक दिवस नाही जाणार, परत दुसऱ्या दिवशी दोघी सोबत जातील. म्हणून आपण त्यांच्यामध्ये पडायचं नाही, है ना? तुम्ही दोघी बघून घ्या.
ती माझ्याकडे स्वतः आहे, मी नाही जाणार.
तिच्याकडे आहे ना, हा ती मोठी आहे ना, तू लहान आहेस. आणि हिचं काय झालंय बुटकीचं? पादे मम्माला पटकन पादे, दे लवकर दे ना. दीदीला देते पा, दीदीला देते.
आता मला जाऊ दे ना, चपाती बनवू दे ना. बघ किती लेट झाला आणि किती घरभर तिने पसारा केला एंजू. भाजी साफ करताना पण घरभर पसारा केला तिने आणि तू गेली तेव्हा पण सगळा पसारा करून बघ ना. आता मी सगळं थोडंसं आवरलं, अजून तरी आवरायचंय मला. मिश्का हे घे, चपाती गरम आहे हा एंजू. मिश्काने खाल्ली तर तिला पण दे थोडीशी. ती बघ कशी मांडीवर जाऊन बसते है ना. सरांना ब्लाऊज विसरली द्यायला.
हा.
उद्या उद्या नसेल मला वाटतं डान्स क्लास, परवा मग देऊन टाक. घे हे साईडला ठेव, गरम आहे. चल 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 लवकर लवकर चल. दे तुला औषध देते.
ते आमचे औषध घ्यायचे नाही.
दे दे तुला औषध देऊ. चल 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 चल, मांडीवर ये, मांडीवर ये, ये पटकन.
मम्मीला देऊन टाकची.
ये मांडीवर, औषध प्यायला ये, ये पटकन.
ना, आम्ही नाही औषध पिणार, आम्ही नाही औषध पिणार.
मिश्का आली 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 आली.
पडली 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 पडली.
ये लवकर ये. कसं ग तिला करते. ये लवकर, औषध प्यायला ये. पळाली ही, औषध प्यायला ये चल. चालली मग कशी. चल औषध प्यायला, चल औषध प्यायला, चल औषध प्यायला. बरं झालं एंजलने बाबूला घेतलं, त्याच्यामुळे चपात्या पण पटकन आवरल्या आणि किचन क्लीन करून घेतलं. एंजलला जेवण पण दिलं. आता दोघी खेळतात. मम्मी येईल आता थोड्या वेळात, तिचे पप्पा पण येतील. मग काय नाही, आता तिला औषध देऊन झोपवते, जरा वाफ देते ओव्याची, काल पण दिलेली, आज पण थोडा देते आणि मग तिला झोपवते. चला त्याच्या अगोदर ब्लॉग एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया परत एक नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, गुड नाईट.